हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं तर झालं. प्रिया चालली भांडी घासायला. दाजी तुमचा आराम करते ते. औषध सोडलं ना आता डोळ्यात. चला मायरो निघाली आज तिच्या घरी. बघा कशी कपडे कपडे घड्याच्या करायला लावल्या तर बघितलं कशी केल्या पुरीने घड्या. हा हा आणि मग हो ही अशी कामं करतात.
पडली दिली अपूर्वानं टाकून कोणी कडल्या कोणी कडल्या.
बघ मग तू म्हणशील की बाबा पुरींला अशी बडबड का करती. हो का अशी कामं करतात. मी घड्या करायला लावल्या तर तिने काय केल्या घड्या बघा.
काय?
अगं ती एका जाग्यावर गोळा कर कपडे,
एका जागेवर केलती मी गोळा सगळी.
ती सगळी ठेव खुर्ची. तू करणार आहे तुम्हाला माहितीच आहे. बघितलं का? तर निघाली पिंकी राजू भाऊ यवगी निघाली त्यांच्या घरी भाऊ बहिणींना.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
मला कसं होत नव्हतं बघ.
बघा तुमचा राम राम घ्यावा.
चला भावा बहिणींनो, पल्ली कपडे आहे ती धुतलेली भिजणारच आहे ती, त्यामुळे आपलं ते पांढऱ्या पॅन्टीला म्हणलं असले कपडे लांब ठेवा.
पिंकीचं मन नाही बरं का भाऊ बहिणींना, तिचं जायचं मनच नव्हतं, पण आता काय बळच निघाली ती.
होय
होय
मग काय, मायरू पण आपली चांगली रमली नाही तर
पिंकीचं मन नाही. पिंकी नको म्हणती पण राजून चालवली तिला जबरदस्तीने. होय
घे पिऊन मग.
राहू दे. होय पिंकी
खायचं काय तिथं गेल्यावर.
कुठं
एक तर एक घरी आधीच एक पेशंट आहे आणि खायला कोण घालायचं?
होय, कुठे किती आली बांधाय तुला?
गुटी आहे बांधाय काम.
हजार बांधायचे.
ती कपाटात ठेवू पटापटा. बघा कशी अपूर्वाला म्हणलं कपड्याच्या घड्या कर. सकाळी धरणं सगळा पसारा आवारला नीट नाटका ठेवलाय, लय राडा झालता घरात.
लय आल्यावर.
मोबाईल नाही आता उरकायचं या.
तुम्हाला सांगती सगळं नीटनाटकं ठेवलाय पसारा ही आवारला. आणि हो का अपूर्वाला म्हणलं तेवढ्या कपड्याच्या घड्या कर, तर बघ कशा घालती घड्या.
जा कांगवा घेऊन माझ्या झोपली.
झालं की चालू. कसं काय बरं मला कसं काय
हिला मोबाईल द्यावा, हिला मोबाईल.
ए चल.
हे कसं लागलं राहते नाही तर सपाट
किती आले गुट्टी बांधाय मग?
झालं.
हा
किती आली गुट्टी बांधाय?
हजार आले या.
मायरे राह की इथं.
राहत राहत असती जरा.
मायरा होय तिला नाही यायचं, ते रडायला लागली ती.
मोबाईलचा नाद करायचा नाही.
मोबाईल साठी रडते.
मोबाईल साठी रडते. हा
तिला गाण्यात गा गाणे काय गाणी ऐकायला दिलं नसेल कानात तिला.
दे का त्याला कानात.
कानातलं नाही ते मोबाईल मागती.
काय पाहिजे?
हम्म?
बंद व्हायला परत कनेक्टेड होईल ना आता ते कंटिन्यू.
ए लाडाची लाडबाई बसलो.
मायरे जा ना इथं शाळेत जायचं. होय मायरो, मायरो राहते का इथं?
आवाज दो हमको
होय
जाईल पिली संग त्या.
शिवानी संग.
शिवण्या संग बालवाडी शाळेत जाईल. पण तिला माहित आहे ती बी आव्यावानी आहे. आता तुमच्या पुन्हा आहे काय तिची मनमानी चालू देणार नाही. आव्याची कशी मनमानी चालू देत नाही मी, तशी तिची चालू देणार नाही, म्हणून ती काय राहायला तयार होणार नाही.
मग काय बरोबर आहे.
हा मी मनमानी चालू देत नाही जास्त, त्याच्यामुळं.
तिला लय लागतं खेळायला. ते असा रांडा ठेवला का ना कधी असा काढतो.
इकडं आणते फोन, ते काय का ते काय का इकडं आणते फोन.
ए आवाज कमी कर.
ए लाड नाही
चला भाऊ बहिणीनो, आपल्याला पण आली गोटी
गुटी नाही गुट्टी.
गोटी
गोटी
असं बा
कसं बांधतात बघा. तसं ते आधी काय ते आता
दाजीला बी वाटतंय बरं म्हणल्यावर.
दाजीचं टाक राती गारट्यानं जास्त फुगलं दुखायला लागलं तर दुखायला लागलं तर.
ए जम झालं कंटिन्यू तरी तसले माप टोपे आणले काय काय काळजी घेते, ज्यावेळेस अडचण त्यावेळेस जावंच लागते की बाहेर.
काळजी घे ह्याची, वाऱ्यात ह्याच्यात नाही निघायचं जातं बाहेर. हा.
नाही म्हणलं जावंच लागतं.
अपूर्वा ती सगळी कपडे एका जागेला तिकडे गोळा करून घे आणि घड्या कर. अशी कुठे बी घड्या करत नाही, जरा सुईने काम करायला शिका अपूर्वा.
सुई घ्यायची, मशनीची सुई घ्यायची.
भविष्यात सुईने काम केलं ना म्हणजे काय म्हणतात असं काय म्हणतात भवि आपल्या आपण जर योग्य पद्धतीनं काम केलं ना तर आपल्याला भविष्यात त्याचा फायदा होतो कधी पण. आडमुठ्यावानी कधी काम करायची नाही तर. हो का कशी सारे तिने आहे ना घरातच कपडे पसरले का.
शिवण्या तर म्हणते जाऊच नका, शिवण्या तर म्हणते जाऊच नका.
माझ्या आहे ना इथे खेळाय.
मायरीला ठेव.
राहत असते तर काय
मायरी राहते का बाय? हा राहते,
ए रा
नो वे.
शाळेत जाशील.
मायरो राईट, आम्ही जातो मम्मी मी ना आपू. हो
राकेश शिवानी वाणी पैसे
ती किती आकाडती त्या फोनलाच बघू बघू.
जा
काय आणि ते फोन उरक लवकर, चल जायचंय. कुठं मोबाईल बघत आणि काय बघते हे असलं काय पण.
डोकं इकडं
बॅलन्स नाही बॅलन्स.
रडायला लागली.
लाड लय झालाय लाड.
माझ्यापाशी लाड होणार नाही ना तसा. माझं कसं जिथं लाड तिथं लाड असत.
म्हणूनच नको म्हणती राहायला.
हा
आता एवढं पण लय हुशार झाले आता मोबाईल करतोय तिला.
चला भावा बहिणीनं चाललोय आज घरी. आता तुम्हाला सांगते, काल माझ्या अचानकच पाय म्हणजे पाय तसं दोन दिवस झालं माझा दुखत होता बरं का. रात्री माझा जास्तच पाय दुखायला लागला. पाय दुखायला लागला काय मला सहनच व्हाय नाही. ह्या काय म्हणलं की चल दवाखान्यात. दवाखान्यात गेलो तर आता अचानकच मला काय झालं काय नाही ह्याचा काय मला अंदाजा नाही बरं का भावा बहिणीनं. मग तुम्ही लागीर झालं समजा किंवा भूत लागलं समजा किंवा मानसिक म्हणजे मेंदू डिप्रेशनवर गेल्या किंवा माणसाच्या मनात जे विचार असतात हे असं बाहेर येतात किंवा असं टेन्शन येतं.
त्याची पण घडी कर.
ह्यो काय प्रकार झाला हे मला नाही बरं का सांगता येणार, पण अचानकच माझी तब्येत बिघडली आणि आम्ही दोघंच होतो, राजू आणि मी. साधारणपणे आम्ही इथनं पावणे दहा साडे दहा वाजता काहीतरी आम्ही इथनं गेलेलो होतो. हे किती वाजता गेलतो आपण?
दहा सव्वा दहाला हल्लो होतो.
दहा सव्वा दहा वाजता गेलतो. मग आम्हाला तिथं दवाखान्यात त्यात बऱ्याच भावा बहिणींची ते जे त्याची मतं वेगवेगळी आहे ते बरं का. पण असू द्या, काय भावा बहिणीचं असं म्हणत होतं की दिवसभर काय तुम्ही काय ती काय करत होता, दिवसभर काय तुम्ही कामात होता का, रात्रीचं गेला असं तसं. तर भावा बहिणीने परिस्थिती अशी की चार पैसा आपल्याकडे असेल तर ती बघून पण आपण पुढचं पाऊल उचलू शकतो ना. सध्याच म्हणजे नव्हती ही माझी, पण मला सहनच व्हाय नाही. मला सहन होत नसल्यामुळं आहे ना मी त्याला ह्याला काय म्हणलं की राजू म्हणलं काय बी म्हणलं रातभर झोप नाही येणार म्हणलं मला, जाऊ म्हणलं आपण दवाखान्यात. तर ही बी काय म्हणलं की असं रातभर रडत बसले पाहिजे. अक्षरशः माझ्या डोळ्यातनंच रात्री पाणी येत होतं, सहनच व्हाय नाही मला, इतक्या चमका मारायला लागलं होतं माझ्या पायात.
परत चार रातचं कोण पळवा पळवी करायचं, दवाखाना बंद झाल्यावर.
हे काय म्हणलं जाऊन येऊ. गेलो आम्ही, तेव्हा बी धडास धाडस करून आलो आम्ही दोघं पण रात्रीचं गेलो. आणि इथं म्हणजे कसं एकदम सुनसान रोड आहे, कुठल्याही गोष्टीची म्हणजे असं पूर्ण अशी जंगल झाडी आहे. आणि एक दोन असं कदाचित कुठं कुठं घर आहेत ना, ती पण दारं लावून लोक झोपलेले, इतक्या उशीर कोण जागा राहतंय. यायच्या वेळेस आम्हाला उशीर झाला, पण जायच्या वेळेसच काहीतरी असं झालं बरं का. आता काय झालं काय नाही झालं हे तर काय मला आठवत नाही बरं का. हो, इथं हाताला ह्याला मात्र मैदाला बचकार हे आहे, म्हणजे माझी मीच बुचकुडून घेतलेला आहे.
मला इथं लागलंय नकल.
आता ह्याचं म्हणणं आहे की तुम्हाला ओढत होती तोडत होती, मग आता ही आपलं संतुलन हल्लं ह्या गोष्टीतून झालं किंवा खरंच तुम्हाला सांगते ह्या जे असतो कोणा प्रकार भूताचा आणि चेंडगोटन काय असतो ती हा भूत पिशाच ही झाला ही कारण की हे कसं आता लो ही आजकाल अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणतात बरं का, पण कुठंतरी ही काय गोष्टी खऱ्या असतात बरं का.
भूत पिशाच.
पण आता आपण मी म्हणणार नाही की ह्या गोष्टी खऱ्या आहेत त्या, कारण की मी जर ह्या गोष्टी खऱ्या जर म्हणायला गेलं तर काय म्हणा की ही सायन्स कुठे गेले आणि ह्यांचा सगळा मनाचाच बाजार झाला आणि ह्या झालं आणि ते झालं.
सायन्स सुद्धा ते ह्याच्यापर्यंत गेलंय पाकून.
त्यामुळे आहे ना मी जास्त मी माझा माझा वैयक्तिक माझं मत पण मी तुमच्या समोर अजून मांडलेलं नाही, कारण की बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावा येत नाही. आणि त्यात बरोबर म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणीचं असं बी म्हणणं आहे की योगी मन कवडीच हाय आणि हिला नाटकच लय भारी करायला येतो आणि हिनं नाटक आता नाटक जर केलेलं असतं तर मी हानी तर केली नसती कोणाला, पहिली गोष्ट केली असतं तुला का रात्रीचं हा नाटक होतं हे सगळं म्हणजे रोज
नाटक नाही.
त्याला बी हानी करून घेतली.
रोजची बघणारी योगी आणि त्यावेळेस आता काय झालं काय नाही तुझी तुलाच माहिती, मला तर एवढं मला नाही माहिती भावा बहिणींनो, मला काहीच माहित नाही ह्यातलं.
बोलत चाललो होतो बोलत आम्ही.
मला मला एवढं आठवतच नाही. ज्या टायमाला तुम्हाला इंजेक्शन पण तुम्हाला सांगते खुब्यात घ्यायचं तर ह्या इकडं हातात घेतलेलं आहे तरी मैदाळ हात माझा दुखतोय. काय सांगायचंय तुम्हाला, सुजलं हे सगळं सुजलाय का हात माझा.
हम्म.
पण विशेष म्हणजे असं की इंजेक्शन केलं, आप माझं जे जांगाडात दुखत होतं ते इंजेक्शन केलं, गोळ्या खाल्ल्या तर मला थोडंसं बरं पडलंय बरं का, बरं पडतंय,
भाऊ बहिणी धडा करून राहतात तसाच मी पण.
बरं पडलं. पण थोडं अजून बी माझ्या असं थोडं थोडं च-, असं चमक मारतंय बरं का. आणि ही जी आहे ना माझी ह्या साईड, ह्या साईड मध्ये माझ्या चमका मारतंय आणि दुखतंय. त्यामुळं मी आता, अं, सध्या तर घरी चाललेले आहे, थोडंसं कामाला जाईन, चार पैसे आले की माझी पहिली मी सोनोग्राफी करून घेणार आहे. सोनोग्राफीमध्ये जी काय असेल ना, जर ते म्हणतात की किडनी स्टोन ना, किडनी स्टोन किंवा तुम्हाला सांगते हे काय ते किडनी स्टोन म्हणजे ते मुतखड्याचा जे प्रकार आहे ना, ही सोनोग्राफीच्या माध्यमामधूनच आपल्याला समजेल की बाबा नेमकी काय भानगड आहे ती.
हम्म.
आता रात्री अचानक काय नाही झालं, काय झालं काय, आता आम्ही नाही ना म्हणलं तर आपण किती किलोमीटरचं बोलत चालत गेलोय आपण दोघं बी.
हम्म. सात किलोमीटर.
हम्म तिथून पुढं काय एवढा अंदाज नाही बरं का. मग परत तुम्हाला सांगते रात्री मला नेलं ह्यांनी सगळ्यांनी नवनाथाचं, म्हणजे नवनाथ म्हणजे आपले स्वामी समर्थ, दत्तगुरु, नवनाथ यांच्या यांच्या ठिकाणी मला नेलं नेलं.
तिथं बोलावलं की पाया पडाय, हा पाया पडाय आपण फोन येत आहे का?
तुम्हाला सांगते ना काय गोष्टी घडल्या असत्याल आता काय एवढं मला जाणवत नाही, पण ज्या टायमाला मला थोडंसं हे जाणवायला लागलं ना त्यावेळेस मला बसले होते मी तिथं देवाच्या समोर असं. शेवटी आता काय म्हणतात ना, काय काय टायमाला माणसाचं संतुलन पण हलतं, मेमरी पण जरा काम देत नाही होय भावा. मग आता काय झालं काय नाही ते मला आठवतच नाही एवढं, नाही तर मला जर आठवत असतं ना डिटेल तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितलं असतं. मग आता ह्यात तुम्ही मनकवडी म्हणा किंवा नाटक करते म्हणा किंवा मन मनचंदी म्हणा, बाजीदी म्हणा, जी काय म्हणायचं नाही तुमच्या पद्धतीनं जे त्याची बोल ते म्हणतात नाही, मारणाराचा हात आपल्याला धरता येतो, बोलणाराचा आपल्याला तोंड धरता येत नाही. पण जी व्यक्ती माझ्या बरोबर होती म्हणजे ही राजू, राजू माझ्या बरोबर होता, मग माझ्यावर काय गोष्टी घडल्या काय गोष्टी नाही त्या घडल्या ही त्याला माहिती आहे त्या. मग आता ही समजू पण शकतो ज्याच्यावर झालेल्या गोष्टी ह्या सगळ्या आहेत ना, ज्याच्यावर जी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ती त्यालाच माहिती की बाबा नेमकं काय ही खरं कितपर्यंत आहे आणि खोटं कितपर्यंत आहे, त्यामुळे ते राजूलाच माहिती आहे. इकडे आल्यानंतर ना घरी आल्यानंतर ना काय झालं काय नाही एवढं पण मला काही जाणवत नाही ह्या गोष्टी सगळ्या, असा विषय झालेला. आणि मग आता कसं असतं माहितीये का, आधीच तर त्या दाजींचं हे असं झालेलं आहे, त्यांचं ऍक्सिडेंट, परत त्यांच्या तोंडाला टाक. आता रात्री परत तुम्हाला सांगते ते आमच्या बरोबर बाहेर आलं तर त्यांच्या टाका ही म्हणजे असं सुज हवा जास्त शिरलेली आहे, तर उगाच कशाला नको आपल्याला, म्हणजे टेन्शन कसं असतं ज्या त्याच्या डोक्यातले टेन्शन असतं, प्रत्येक माणसाचं आपापलं टेन्शन असतं, बरोबर आहे का नाही. त्यामुळे म्हणलं आपलं की चला घरी. आणि त्यात मला कामावर फोन याच्यात बायका भरायला लागल्या, चांगलं काम सुटलं म्हणजे तुम्हाला सांगते उगा डोक्याला वैताग होऊन बसायचा. कुठं त्या रानातलं काम आपल्याला होत नाही, मोठं मोठं ऊस असतात, कुठं खत माती टाक, कुठं ते सोयाबीन असं काढते हिळ्या नाही त्याला मला नाही ते तसले काम होतं आहे. आपलं सुखवशी काम चांगलं लागलेलं आहे कपड्याच्या दुकानात. तिथं मी सुट्टी काढून आली होती. आधी सांगितलं, परत मी सुट्टी काढली होती की मी एक चार आठ दिवस कामावर नाही म्हणून. कारण की काय माझ्या भाऊ बहिणींना प्रश्न पण पडला होता की योगिता तू काम सोडलंय का, तू कामाला जाणार नाही का? तर काम मी सोडलेलं नाही किंवा काहीच नाही, कामाला जाणार आहे मी, कामाला जायचंय मला भाऊ बहिणीनं. त्या सकाळी तुमच्या दाजींना फोन केला की मला न्यायला या म्हणून, म्हणजे निम्यातनं मी ते बसणं, पण ते कामाला गेलेलं आहे तर त्यामुळं तुमचं दाजी बी घरी नाही, तर बघू आता राजूच्याच गाडीवरती मी जाणार आहे. आणि त्यात तुम्हाला सांगते दाजींना न्यायला यायचं, आमची गाडी बी बंद पडली. गाडीचं काहीतरी झालंय, गाडी बंद पडलेली आहे, गाडी लावू नये, चाक त्याचं पॅक झालंय वाटतं, गाडीच ही व्हाय नाही. आता मला कामावर जायचं म्हणल्यानंतर ना
रातची जी भावा बहिणीनं जी अवस्था होती का नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो व्हिडिओ सुद्धा तिथं पाच मिनिटाचा काढलाय.
बघूया कशा फुले काढा चांगलं.
म्हणलं जास्त कमी काय झालं तरी व्हिडिओ तरी असावा,
मी तर व्हिडिओच काढला नाही, तर तुम्हाला खरं ते सांगते, मी तर अजूनपर्यंत व्हिडिओ माझा काढलेला नाही. व्हिडिओ का काढला नाही? कारण की कसं आहे माहितीये का, ज्याला खरं वाटायचं ती खरं धरते ती माणसं, आणि ज्यांना खोटं वाटायचं ना, ज्यांना खोटं वाटायचं ना ती उगं नावं ठेवते ती.
आणि ती पण पाचच मिनिटाचा काढलाय.
आणि तुम्हाला सांगते जे म्हणजे लय म्हणजे कसं काय काय लोक लय असतात की ती स्वतःला शाने समजतात ती. तर मी नाटक केलं असं समजा तुम्ही की मी नाटक केलं, पण ते नाटक माझं कसं वाटलं ही राजू भाऊला माहिती आहे. काय म्हणायचं तुला?
मग
त्यामुळं मी मी तर स्वतः मी स्वतः म्हणते की मी नाटक केलं होतं, मला काय नव्हतं खरंच, म्हणजे मला काय ते म्हणतात का नाही
इथं नेमकं काय किती लागलंय का नको गेलंय काय कळणार, दुखतंय माझं.
आता नाटकामध्ये मी ह्याला ओढलं तोडलं तर नसतं. आता एवढी ह्याच्यापेक्षा ताकद मला जास्त आहे का?
लय दुखतं दाढ.
नाही नाही, विचार जर तसा केला तर राजूपेक्षा होय तुझ्यापेक्षा जास्त ताकद मला आहे का?
बाई कन्या द्या या फटकं.
आता त्याचं असं म्हणणं आहे की तू रात्री मला ओढत होती.
काय झालं, इन्फेक्शन झालं का तुम्हाला कसलं?
हा इन्फेक्शन झालं बरोबर.
हम्म.
अहो बारीक बारीक त्या भाऊजीच्या भाऊजीला कशा अशा पुळ्या येते त्या कन्या, तसं झालंय
हा.
अगं त्याला नक लागले ते नक माझी खरं आहे
तुम्हाला. नका लागले ते की, पण ती बी झालंय तसं. अहो तुम्ही बघा एकदा, थांबा बघा एकदा बघा बघा हो का,
सर, पण ती म्हणते की
वडू नको, भांडणं करू नको, नाही तर लय मार खाचील.
थांबा की बघू दे की त्यांना. हो भावा बहिणींनो,
अगं जा की तुझं काम
आवर
अहो नक
कर,
आवर.
लागलंय,
आवरायचं बघ.
पुळ्या आले ते कसलं झालं भाऊजी सारखं.
तर तुम्हाला राजूचं म्हणणं आहे की तुम्हाला म्हणजे अशी निम्या रस्त्यातच मला गाडी थांबव म्हणत होती, गाडी थांबव म्हणली आणि मला लघवी करायचंय असं म्हणत होती.
पप्पाचे कपडे इकडे अडकव.
आणि परत वाटतं मी शिव्या पण अशा देत होती, आणि काय पैसे गेलं पैसे आलं ती काय माहित नाही.
शिव्या देत होती, कांद्याचा पैसा गेला म्हणत होते, मित्राने घात केला म्हणत होते.
आणि ह्याला धरून मी गाडीवरनं ओढत होती. मग आता तुम्ही विचार करा ह्याच्यापेक्षा जास्त ताकद मला आहे का? त्याला सजवारी जर असा हात दाबलं तर तुम्हाला सांगते मी ठोटा बॉम्ब ते एवढं अवसान नाही आपल्या अंगात. मग आता एवढंच रात्री बळ कुठून आलं की ह्याला मी धरून ओढत होती.
मी फक्त भाऊ बहिणीनं माझ्या मनात एकच, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ, एवढं गाडी फक्त पॅक मोठी धरली आम्ही.
आणि कुठंतरी मी म्हणते की स्वामींची कुठंतरी मी करते, म्हणजे माझी भोळी बावडी भक्ती, मी काय लय मोठी भक्त नाही किंवा काहीच नाही, आपलं स्वामींचं नामस्मरण करत असती, ती नामस्मरण रात्री माझ्या उपयोगी पडलं असेल असं बी काही गोष्टी समजा.
आणि चिट पाखरू सुद्धा नाही तिथं.
आख्या वाटाने भावा बहिणीनं.
आता मला परत ही सगळ्या गोष्टी कळल्या की तुम्हाला सांगते ती कुठं लेहर असती किंवा त्यांची फिरती असते, कुठं काय असतं, झुळूक असती. ह्या झुळूक मध्ये कारण की एकदम बोलता बोलताच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्या वाटतं. आम्ही बोलत चाललो होतो, राजू मी एकदम मस्त असं बोलत चाललेलं होतं आमचं, म्हणजे हेच आपला विचार चाललेला की आता एक दोन दिवस झालं दाजींना आज आणलं म्हणलं ड्रेसिंग करून, उद्या कधी बोलावलंय म्हणलं.
व आता ते काय झालंय भावा बहिणीनं, मी बघितलंय सर्व ते टाक बिक समतर सुकलेलं आहे ते.
हा, आणि म्हणलं स्वतःहून जायचं म्हणलं तर अरे हवा हे लय गाडीत घुसती. तर म्हणलं की झालं आता, म्हणलं जाऊ, मला बी कामाला जायचं. हो बी म्हणलं अगं मला बी गुटी बांधाय आलेली आहे म्हणला, कारण की आता माझ्या बी अंगावरचं सगळं पैसे संपले तर.
परत आता पिंकीला पण दवाखान्यात न्यायचंय ना,
हा तेच चालू होतं आमचं. मग ती बोलता बोलताच कदाचित लगेच अचानक कसं काय अटॅक हो म्हणजे झालं काय नाही. तर हिथून पुढे तिथं गोष्ट मला माहिती, इंजेक्शन कुठं खुब्यात घेतात का हातात घेतात ती डॉक्टर सुद्धा, डॉक्टरला सुद्धा मी तर काय सांगितलं नाही असं ह्याचं म्हणणं आहे.
सांगितलंच नाही तिथं काय तर.
डॉक्टरांना सुद्धा, डॉक्टर वाटतं विचारत होतं पण त्यांना सुद्धा मी काय सांगितलं नाही किंवा काहीच नाही. ह्याच्यात
मी म्हणतोय खुब्यात इंजेक्शन घे तर ते हातातच इंजेक्शन घेते.
हातात पण इंजेक्शन हो इकडे एका साईडला दिलेला आहे माझा हात सुजलाय.
तरी डॉक्टर बी म्हणतोय कमरात इंजेक्शन घ्या, नाही घेतलं काय करायचं.
ते डॉक्टरांना सुद्धा वाटलं असेल ही मेंटल बिंटल आहे का काय ह्याच
तरी डॉक्टर ते म्हणलं उद्या सकाळ परत घेऊन या.
त्यांच्या
डॉक्टर होय.
नीट कळलं नाही काय म्हणत म्हणलं होतं ना तुला, तू सकाळी म्हणत होता नीट कळलं नाही ह्यांचं, तुम्ही उद्या सकाळ परत अजून ह्यांना घेऊन या.
मग काय. हम्म.
म्हणजे आता
मी त्यांना एवढं पण म्हणलं की म्हणलं आम्ही काय जवळच नाही, म्हणलं आमची बहीण इथं दिली की म्हणलं आमच्या दाजींचं असं असं झालंय.
जाऊ द्या, कसं आहे माहितीये का, होणाऱ्या गोष्टी होतच राहतात बरं का भाऊ बहिणीनो.
तर ती म्हणलं की जाताना तुम्ही येऊन जा, उद्याच्याला जर जायचं असला तर जाऊन जा.
पण त्याला तारणारा आणि मारणारा ही वरचा परमेश्वरच असतो. आणि तुम्हाला सांगते आपला परमेश्वरावर परमेश्वरावर विश्वास आहे माझा, स्वामींवरती.
पण भगवंताची कृपा भाऊ बहिणीनं असल्यावर कसली जर वेळ आली तरी काय होत नाही बरं का.
आलत बरं का, तसं मी होती मग चांगले दहा बारा दिवस घोळून पडली असते मी बी, सगळंच बराबर झालं असतं.
आणि विशेष म्हणजे भाऊ बहिणीनं ती काय टप्पा दोन आणि तीन किलोमीटरचा नाही, सतरा किलोमीटरचा टप्पा आहे आणि सुमसान.
पण भयंकर आहे, भयंकर सगळं वातावरण.
तर चला आपली पण उरकायची गडबड चालली आता.
मला तर काहीच कळलं नाही.
पूनम ताईला पण करमणार नाही, बाच्या तर म्हणते ताई जाऊ नको. पण कसं होत आहे भाऊ बहिणीनो, आपल्याला तर आता किती दिवस राहायचं आता, परत त्याला तिकडं आई पण आजारी आहे,
नाही भाऊ बहिण, मला बी आता सकाळी फोन आला होता बरं का. नाही कामावरची जी लेडीज आहेत का नाही, पण तुम्हाला सांगते त्यांचा बी फोन आलाय मला ना. आता कसं
सर्वांचंच आता दवाखाना आल्या तर या एका पाठमागे एक.
सीझनचा टाइम आहे, नागपंचमी झाली आता रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या टायमाला ह्याला गिरायक हे असतं.
मला वाटतंय फक्त मलाच काय होत नसेल आणि तुला,
कोणाला?
ना तुला बी होतं की
मला? अरे मी
आणि मला
पण तुला मी एक गोष्ट
तर सदा दुखल
मला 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 नाही काय होत.
सांगू का, श्री स्वामी समर्थ शपथ शपथ घेऊन सांगतो, माझं अंग दुखायला लागलंय.
असं ना.
हो काय का असं दुसरं काहीच नाही मला, पण
हम्म.
मग अंग दुखतच की मग वय दुखत.
अंग दुखतंय. दुखत नव्हतं का म्हणजे सकाळ.